रसाळ न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या ठळक बातम्या बघणार आहोत. बातमीची सुरुवात एक दुःखद घटनेतून. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे वयाच्या 92व्या वर्षी निधन. स्वामित्व योजनेतून मिळणार प्रॉपर्टी कार्ड, मोदींच्या हस्ते होणार शुभारंभ, घर व शेती झळकणार. राज्यात पसरलेला बोगस पीक विमा रॅकेट, कृषी विभागाने तब्बल 3.36 लाख संशयास्पद पीक विमा अर्ज केले रद्द. राज्यात पुढील 2 दिवसात बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता, हवामान खात्याने वर्तवला आहे अंदाज. अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता. संतोष देशमुख हत्याप्रकरणी चौकशी करायला सीआयडी झाली मसाजोगमध्ये दाखल, घटनास्थळी जाऊन केली पाहणी. बीडमधील बंदूकबाजांना अटक व्हायला सुरुवात, बीड पोलिसांनी हवेत गोळीबार करणाऱ्या कैलास फडला केली अटक. बीड हत्याकांडाला 18 दिवस उलटले, अजूनदेखील आरोपी काही सापडेना, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला फक्त आश्वासन. कल्याणमधील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराचा आरोपी याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, देवेंद्र फडणवीस यांनी केले कल्याण पोलिसांना निदर्शन. सतीश वाघ हत्येप्रकरणी पत्नीला केली 30 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी, प्रेमसंबंधातून केली होती हत्या. लाडकी बहिणींना नव्या वर्षात सरकारकडून नवं गिफ्ट मिळण्याची शक्यता, आदित्य तटकरे यांचे सूचक विधान. सोयाबीन, कांदा व मका यांचे भाव मंदीतच, शेतकरी झाला आहे हवालदिल. तर ह्या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. आपल्याला बातम्या आवडल्या असतील तर लाईक करा व अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी रसाळ न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व आपले मत कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.